कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. तरुणांच्या हाताला काम मिळावं या उद्देशानं कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतमध्ये भव्य नोकरी मेळाव्याचं आयोजन केलंय. येत्या अठरा ऑगस्टला याचा शुभारंभ केला जाणार आहे. याची नोंदणी करण्यासाठी क्यू आर कोड लॉन्च करण्यात आलाय. यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या नामांकित सत्तर कंपन्यांचा सहभाग असणार आहे. पाचवी ते पदवीपर्यंत शिक्षण असलेल्या तरुण तरुणींना यात सहभाग घेता येणार आहे. ज्यांना नोकरी मिळणार नाही त्यांना जॉब कार्ड मिळणार असून जास्तीत जास्त तरुणांना या भव्य नोकरी मेळाव्यात सहभागी होण्याचं आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलंय.
तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेन की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेलेल्या होत्या. या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.